Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. तुमचं आपल्या स्वामी परिवारामध्ये खूप खूप स्वागत आहे. जाणिले समर्था तुम्ही माझ्या मनीचे भाव, जाणिले समर्था तुम्ही माझ्या मनीचे भाव, आणि म्हणूनच ओठांवर असते फक्त श्री स्वामी समर्थांचे नाव, म्हणूनच ओठांवर असते फक्त श्री स्वामी समर्थांचे नाव. स्वामी महाराजांच्या गोड नामस्मरणाने आजच्या दिवसाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे नक्कीच आपला दिवस आनंदात जाणार आहे. पण इथून पुढचं आयुष्यसुद्धा आनंदात घालवायचं असेल तर आपल्याला स्वामींचे संदेश ऐकणं, स्वामींच्या मार्गाने चालणं खूप गरजेचं आहे. रोजच्या रोज आपल्या चॅनलवर स्वामी समर्थांचे विचार, संदेश येतात, ते तुम्ही ऐका. नक्कीच तुम्हाला ऐकल्यानंतर एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा मिळते. आणि आजचाही स्वामी संदेश तसाच आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये मोटिवेट होण्यासाठी मदत मिळेल. जर तुम्ही कोणत्या गोष्टीमध्ये अडचण निर्माण होत असेल आणि तुम्ही थोडंसं दुःख वाटत असेल की हे माझ्यासोबतच का घडत आहे, तर यासाठी तुम्हाला परत एकदा उमेदीने ते काम करायला आजचा संदेश ऐकून मदत मिळणार आहे. स्वामी भक्त हो, स्वामींचं रूप म्हटलं ना, स्वामी कोणत्याही रूपामध्ये आपल्याला भेटत असतात, आपल्याला दर्शन देऊन जात असतात. पण तरीही आज स्वामींनी फक्त तुमच्यासाठी जे रूप धारण केलेलं आहे त्या रूपामध्ये स्वामी तुम्हाला काहीतरी संदेश देऊ पाहत आहेत. तर तुम्हाला तुमच्यासमोर जे स्वामींचे 3 फोटो दिसत असतील, कुठलंही स्वामींचं एक रूप निवडायचं आहे जे फक्त तुमच्यासाठी असणार आहे आणि तुमच्यासाठी जो स्वामी संदेश आहे तो तुम्हाला कळणार आहे. स्वामी भक्त हो, स्वामींचं रूप तुम्ही स्वामींचं रूप तुम्ही फोटोमध्ये शोधा किंवा तुमच्या अंतर्मनामध्ये शोधा, ते रूप नेहमीच तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. चला आता तुम्ही तुमचं स्वामींचा जे रूप आहे ते तुमच्या मनात दिसला असेल तुम्हाला आणि फोटोमध्येही दिसला असेल, तर तुमच्यासाठी तुम्ही जो नंबर निवडला असेल, तुमच्यासाठी जो फोटो निवडला असेल तुम्ही, तर तुमच्यासाठी स्वामी काय सांगत आहेत ते आपण जाणून घेऊया. ज्यांनी 3 नंबरचा फोटो निवडला आहे, ज्यांनी 3 नंबरचा फोटो निवडला असेल त्यांनी स्वामी काय सांगत आहेत ते आपण जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगू इच्छितात की अरे, तुझ्यामधले बदल हे तुलाच घडवून आणायचे आहेत, तुझ्यामधले बदल हे तुलाच घडवून आणायचे आहेत, ते इतरांना बघून तुझ्यामध्ये आपोआप घडणार नाहीयेत. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं, स्वतःची तुलना कोणाशी करत आहेस ते एकदा पडताळून पहा.
कारण खूपदा ही तुलना ज्या व्यक्तीशी करतो ती व्यक्तीच मुळात चुकीची असते. म्हणूनच अशा व्यक्तींशी केलेली तुलना काहीच उपयोगाची नाही. ती जर व्यक्तीच चुकीची आहे तर तुझ्या आयुष्यामध्ये तू तिचं अनुकरण करणं कुठल्याच चांगल्या गोष्टी घडणार नाहीत. तूच ते विचार कर. आणि मुळात तू तर कुणाशी तुलनाच करू नको, कुणाशी तुलनाच करू नको, कारण तुझं आयुष्य वेगळं आहे, त्या व्यक्तीचं आयुष्य वेगळं आहे, त्याची कर्म वेगळी आहेत, तो मनुष्य वेगळा आहे. आणि त्याची जर कर्म वेगळी आहेत, तो मनुष्यच वेगळा आहे. तर तुझं नशीब त्याच्या नशिबाशी घासायला जाऊ नकोस. याने त्रास फक्त तुलाच होणार आहे, समाधान मात्र कधीच तुला मिळणार नाही. तुझं स्वतःचं असं वेगळं अस्तित्व आहे, ते बाहेर काढायला शिक. आणि प्रत्येकामध्ये सुप्त गुण दडलेले असतात, ते ओळखायला शिक. जमत नसेल तर आम्ही तुला सढळ हाताने मदत करतो, पण त्यासाठी तुला आमच्याकडे एक पाऊल चालून यावं लागेल. तू एक पाऊल आमच्या दिशेने टाक, आम्ही 10 पावलं तुझ्या दिशेने चालत येऊ आणि तुझा हात धरू. आयुष्य जगत असताना दुसऱ्यांकडून शिकायचं म्हणजे शिकण्याचं असेल तर शिकावं, पण त्याच्यासारखंच जगायचं हट्ट करू नये. त्याच्यासारखंच जगायचा हट्ट असं करणं साफ चुकीचं आहे. एव्हाना हे तर मूर्खपणाचं लक्षण आहे. असं करणं म्हणजे तुम्ही तुमच्या स्वतःची फसवणूक करत आहात आणि तुमच्या स्वतःचा अपमान देखील करून घेत आहात. म्हणून तुलना कधीच दुसऱ्यांसोबत करू नकोस. आणि तरीही तुला तुलनाच करायची असेल तर तुझी तुलना तू तुझ्या भूतकाळाशी आणि वर्तमान काळाशी कर. म्हणजे तुझं तुलाच कळेल की तू भूतकाळामध्ये काय होतास आणि आत्ता वर्तमान काळामध्ये काय आहेस. हे बघ, भूतकाळ आणि वर्तमान काळामध्ये जेव्हा तू तुलना करशील तेव्हा तुला तुझे गुणदोष समोर असणार आहेत आणि त्यातून एक अनुभव घेऊन तुला तुझ्या भविष्याच्या दिशेने जाण्यासाठी मार्ग सापडणार आहे. आणि जेव्हा अशा पद्धतीने तू तुझ्या मार्गावर चालशील तेव्हा आम्ही तुला एकच सांगू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. ज्यांनी दुसऱ्या नंबरचा फोटो निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगत आहेत ते आपण जाणून घेऊयात.
स्वामी अशा भक्तांना सांगू इच्छितात की अरे, स्वतःच्या परिस्थितीला कधीच दोष देऊ नकोस. स्वतःच्या परिस्थितीला कधीच दोष देऊ नकोस, कारण कदाचित तुझ्यासारखं आयुष्य जगणं हे कोणाचं तरी स्वप्न असेल. म्हणूनच जे तुझ्या पदरी पडलं आहे त्या परिस्थितीला सामोरं जायला शिक, ती परिस्थिती आनंदाने स्वीकारायला शिक आणि त्यामध्ये समाधानी राहायला शिक. प्रयत्न जेवढे जास्त तेवढाच विजय तुझा होणार आहे. जेवढे प्रयत्न तू जास्त करणार आहेस तेवढाच मोठा विजय तुझा होणार आहे. एकदा तर प्रयत्न करून बघ, काही होत नाही एकदा प्रयत्न केला तर. प्रयत्न तोपर्यंत करा जोपर्यंत तुम्ही जिंकत नाहीत. आणि माझं लक्ष तुझ्यावर आहे हे कधी विसरू नको. तू काळजी करू नकोस. तू फक्त तुझे कर्म चांगले कर आणि प्रयत्न मात्र चालू ठेव. बाकी सगळं आमच्यावर सोडून दे. तुला ठाऊक आहे का, तू स्वतःला हवी ती सवय लावू शकतोस. तुला ठाऊक आहे का, तू स्वतःला हवी ती सवय लावून घेऊ शकतोस. तू स्वतःला हवी ती सवय लावून घेऊ शकतोस. तुझ्यामध्ये तेवढं सामर्थ्य आम्ही दिलंय. फक्त प्रश्न एवढा आहे की तुला सवय कोणती लावायची आहे हेच तुला कळत नाहीये. आणि जर तू वाईट सवयी लावून घेत आहेस तर तुझं आयुष्य वाईटच होणार आहे. या उलट जर तू एखादी चांगली सवय लावून घेत आहेस तर तुझं आयुष्य हे चांगलंच घडणार आहे. फक्त सवय कुठली लावायची हा विचार करण्याचं स्वातंत्र्य मात्र आम्ही तुला दिलं आहे. आता तूच बघ तुला कसा विचार करायचा आहे आणि कोणती सवय लावून घ्यायची. जो माणूस स्वतःच्या परिस्थितीला स्वतःची ताकद बनवतो तो कधीच कमी पडत नाही. अरे, तुझी जी जीवन नौका कधीही समुद्रात आणि वादळात अडकलेली असू दे, थोडासा धीर धर. काही अंतरावर तुला आमच्या नावाचा किनारा मिळाल्याशिवाय राहणार नाही. आमच्यावर ठेवलेला विश्वास कधीच वाया जात नाही. फक्त आमच्यावर शंका घेऊ नकोस. आणि जेव्हा तू आमच्यावर शंका घेत नाहीस तेव्हा आम्ही तुला एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. आता ज्यांनी 1 नंबरचा फोटो निवडला असेल त्यांच्यासाठी स्वामी काय सांगत आहेत ते आपण जाणून घेऊयात. स्वामी अशा भक्तांना सांगत आहेत की अरे, या विश्वात नसेल असेल कोणी तुझं, अरे या विश्वात असेल नसेल कोणी तुझं, पण तू पंखात कायम भरारी ठेव. तू पंखात कायम भरारी ठेव. बदलेल एक दिवस तुझा, पण फक्त तू स्वतःवर विश्वास ठेव. तू फक्त स्वतःवर विश्वास ठेव. स्वतःला कधीही कमी समजू नकोस. तुझा परमात्मा म्हणजेच आम्ही तुझ्या हृदयात विराजमान आहोत याची सदैव जाणीव ठेव. आणि आम्ही कधीच कुणाला एकटं सोडत नाहीत. आम्ही तुझ्यासोबत कायम आहोत. आम्ही कधीच कोणाला एकटं सोडत नाहीत. आम्ही तुझ्यासोबत तुझ्या भूतकाळात होतो, आम्ही तुझ्यासोबत तुझ्या वर्तमान काळात आहोत आणि आम्ही तुझ्यासोबत तुझ्या भविष्यकाळात कायम असणार आहोत. अरे ज्याचं कोणीही नसतं त्याचं फक्त आम्ही असतो, त्याचे फक्त आम्ही असतो. हे बघ, एखादं रोप लावल्यानंतर त्याला फुलं आणि फळं येण्यासाठी विशिष्ट वेळेची गरज असते. तसंच तुझ्या आयुष्याचं आहे. मनासारख्या गोष्टी घडून येण्यासाठी देखील वेळ ठरलेली आहे. फक्त तोपर्यंत तू मात्र काळजी घे. जसं त्या रोपाला रोज खतपाणी घालावं लागतं तेव्हा कुठं त्याला सुंदर फळं आणि फुलं येतात, तसंच तुझ्या आयुष्याचं आहे. वेळोवेळी तुला चांगल्या कर्मांची आणि आमच्या नामाची जोड द्यायची आहे, तेव्हा कुठं तुझं आयुष्य बहरायला लागणार आहे. आणि जेव्हा तुझ्या आयुष्याला चांगल्या कर्माची आणि आमच्या नामस्मरणाची जोड देशील तेव्हा तुझं आयुष्य हे सोन्याहूनही पिवळं होणार आहे, मौल्यवान होणार आहे, याची सदैव जाणीव ठेव. एक गोष्ट कायम लक्षात ठेव, आम्हाला तू दान केलेला पैसा, तुझ्या महागड्या वस्तू ह्या कधीच आवडत नाहीत. आम्हाला फक्त आवडतात ते तुझे चांगले कर्म. म्हणूनच तुझे कर्म करताना एक गोष्ट लक्षात ठेव की आम्ही तुझ्या सदैव पाळत ठेवत आहोत. तू स्वतःसाठी नक्कीच जग, खूप मोठा हो, खूप श्रीमंत हो, परंतु त्यासोबतच दुसऱ्यांच्या जखमेवर फुंकर घालायला देखील शिकायला हवंस. त्याशिवाय तुला सुख अनुभवता येणार नाही. आणि अशी जर तुझी वागणूक असेल तर आम्ही तुला फक्त एकच सांगू की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश ऐकला असेल तर तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल की स्वामींनी आपल्याला एकच सांगितलेलं आहे की स्वामींना आपल्याकडून कुठलीही अपेक्षा नाही आहे. फक्त त्यांची एकच अपेक्षा आहे की आपले जे कर्म आहेत ते आपण चांगले करावे आणि त्यासोबतच हे आयुष्य जगताना स्वामींचं सतत नामस्मरण करावं. बस ह्या दोन गोष्टी आपल्याकडे असतील तर आपण जे काम करत आहोत त्यामध्ये प्रामाणिकपणा असेल, आपले सातत्याने प्रयत्न असतील तर स्वामी महाराज प्रामाणिकपणा असेल, सातत्याने प्रयत्न असतील तर स्वामी महाराज आपली पाठ कधीच सोडणार नाहीत. स्वामी आपला हात कधीच सोडणार नाहीत. आजचा स्वामी संदेश कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आपले संदेश असेच ऐकत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. उदंड आयुष्य लाभो.